मुंबई येथील क्राईम ब्रँचमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्याने सांगलीतील एकाची 40,000ची फसवणूक केली. सदर फसवणुकीचा प्रकार दिनांक 3 जानेवारी 2023 ते 11 जानेवारी 2023 या कालावधीत घडली. या प्रकरणी मोहनदास हनुमंत जोगदंड, राहणार हसनी आश्रम नजीक श्रीरामनगर, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मुंबई क्राईम ब्रँचमध्ये कार्यरत असलेल्या विक्रांत कसरनाथी रावळ, वयवर्ष 40, राहणार बिविंग हप्पे स्मृती, साईनगर, नवघर, वसई वेस्ट यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी मोहनदास जोगदंड हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील हसनी आश्रम परिसरात राहतात. संशयित विक्रांत रावळ हा मुंबई येथील क्राईम ब्रँचमध्ये कार्यरत आहे. संशयित रावळ आणि जोगदंड यांची ओळख झाली होती. ओळखीचा फायदा घेत रावळ यांनी फिर्यादी मोहनदास जोगदंड यांना 80 लाख रुपये कर्ज मंजूर करून देण्याचे आमिष दाखवले. कर्ज मंजूर करण्यासाठी फिर्यादी जोगदंड यांच्याकडून वेळोवेळी 80,000 रुपये घेतले, परंतु कर्ज मंजूर केले नाही. यामुळे जोगदंड यांनी पैसे परत मागितले असता संशयित रावळ यांनी त्यांना 40,000 रुपये परत केले, मात्र उर्वरित 40,000 रुपये देण्यास टाळाटाळ केली. वारंवार मागणी करूनही पैसे परत न मिळाल्याने फसवणूक झाल्याचे जोगदंड यांच्या लक्षात आले. यानंतर जोगदंड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक केल्याप्रकरणी संशयित विक्रांत रावळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.